नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी उपयोगाला येणारा मिक्सर. तर तुम्ही बिफोर आणि आफ्टरचा लुक इथे पाहू शकता. तर हा मी कशा प्रकारे क्लीन केला एकदम सोप्या पद्धतीने ते ह्या व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आता इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हटल्या की मग पाणी जाण्याची भीती असते, त्यामुळे आपण साबण, घासणी ह्या कशाचाच वापर न करता आपण फक्त एक सिक्रेट सोल्युशन बनवून घेणार आहोत आणि त्यापासून हा मिक्सर अगदी क्लीन करून घेणार आहोत. तर इथे पहा, एका वाटीमध्ये मी इथे आता एक चम्मच भरून जो आपला खाण्याचा सोडा असतो तो सोडा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी ॲड करणार आहे एक चम्मच इतकं विनेगर. आता 1 ते 1.5 चम्मच आपण यामध्ये विनेगर टाकून घ्यायचे आणि त्यानंतर हे छान असं ॲक्टिवेट होतं. हे सोल्युशन आपण बनवून घ्यायचं आणि छान असं मिक्स करायचं. आता ह्याच सोल्युशनने आपण छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून आपण हा मिक्सर छान असा क्लीन करून घेणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आता तुम्हाला मी इथे दाखवते, हे सोल्युशन आपलं बनवून झालेलं आहे. हे सोल्युशन ना आपण सगळ्यात अगोदर जास्त घाण झालेली जागा असते ती म्हणजे आपण ज्या ठिकाणी मिक्सरचं भांडं ठेवतो तर तिथे ती जागा असते, ती जागा खूप खराब झालेली असते. म्हणजे कधीतरी आपण खोबरं, कांदा याचा मसाला करतो पाणी टाकून, तर ते पाणी भांड्याच्या तिथून लिकेज झालेलं असतं, तर ते तिथे खाली जातं. आणि तुम्ही इथे मिक्सरला मध्यभागी बघताय की थोडासा भाग असा ओपन असतोच कोणत्याही मिक्सरला, तर त्यामुळे आपण जर घासणीने किंवा साबणाने किंवा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं लिक्विड, सोप असं मिक्स केलं तर त्याचा फेस होईल आणि मग तो फेस झाल्यावरती आपल्याला पाण्याचा हात इथे लावावाच लागेल. त्याच्यामुळे मग नाही म्हणजे पाणी न वापरता आपण हे सोल्युशन बनवून एकदम सोप्या पद्धतीने हा मिक्सर छान असा क्लीन करून घेणार आहे. तर बघा, जिथे जास्त खराब होतं तिथे मी अगोदर लिक्विड ते आपण सोल्युशन बनवून घेतलेलं टाकून घेतलंय. आता त्यानंतर बाजूला सुद्धा सगळीकडे मी अगदी सोल्युशन लावून घेतलेलं आहे. आता साईडचा जो भाग आहे ते मी एका खरबरीत रुमाल असतो किचनमध्ये आपला, जो काही रुमाल असेल त्या रुमालाने छान असं पुसून घेते. बाहेरची जी बाजू असते ती क्लीन करायला खूप सोपी जाते, म्हणजे रोज सुद्धा आपण मसाला बनवून झाल्याच्या नंतर एक हात फिरून घेतच असतो, परंतु जो आतला जो काही भाग आहे जिथे आपण मिक्सरचं भांडं ठेवतो तिथे खूप घाण जमा होते, थोडीशी किचकट जागा असते, त्याच्यामुळे रोज रोज आपण तिथे साफ करत नाही, त्यामुळे तिथे थोडीशी घाण जमा होते. तर तीच घाण आपण एकदम सोप्या पद्धतीने पाणी न वापरता, घासणी न वापरता कशी काढायची तर बघा आता तुम्ही इथे. तर हा जो मिक्सर आहे बाहेरच्या बाजूने मी पूर्ण सगळीकडून रुमालाने पुसून घेतलेला आहे. आता जो आतला भाग आहे ना तिथे बघा, आपण हाताने पुसायला गेलं की तिथे आपला म्हणजे बोट तिथे जात नाही, त्याच्यामुळे तो व्यवस्थित पुसता येत नाही. त्यामुळे आपण इथे काय करायचंय, हा रुमाल असा खाली टाकून घ्यायचा. मी ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने. आणि त्यानंतर चमच्याचा जो दांडा असतो त्या दांड्याच्या साहाय्याने किंवा मग आपल्या घरामध्ये स्क्रूड्रायव्हर असतो, ज्याला काही दांडा असेल ना तर त्या दांड्याच्या साहाय्याने आपण असा रुमाल खाली खोचून घ्यायचा आणि मग जी काही घाण आहे ना ती सगळी घाण इथे काढून घ्यायची. तर बघा आता मी तुम्हाला इथे दाखवते की खाली जी काही घाण होती ना तर ती सगळी घाण अशी मस्त निघून आलेली आहे. त्याच्यामुळे बोट तिथे जात नसेल तर आपण असा दांडा लावून छान अशी तिथून घाण अशी काढून घेऊ शकतो. त्यानंतर साईडला इथे अजून एक खाचा असतो, त्याच्यामध्ये सुद्धा खूप घाण जमा होते. आता ती पण किचकट जागा आहे, त्याच्यामुळे काढायला व्यवस्थित जमत नाही. तर इथे बघा चमचा असा ठेवायचा आणि चमच्याने काढून घ्यायचं आणि काने कोपरे जे राहिलेले असतात ना तर तिथे रुमालाचा जो कोपरा असतो तो कोपरा तिथे खोचून घ्यायचा आणि आम्ही ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने खेचून ना तिथली पूर्ण घाण लगेच निघली जाते काही सेकंदांमध्ये. हे तुम्हाला आता इथे पाहायला भेटतच असेल तर तुम्ही इथे बघा. तर छान असं जे काही मिक्सरचा बाहेरचा भाग आहे तो सगळा मी मस्त असा क्लीन करून घेतलाय. आता आपण इथे पाण्याचा वापर नाही करायचा आहे, पण जे काही फडकं आहे ते खराब झालेलं आहे तर ते आपण स्वच्छ धुवून पिळून घेऊ शकतो आणि स्वच्छ धुवून पिळून घेतलेल्या फडक्याने हा मिक्सर पूर्ण एकदा पुसून घ्यायचा. आपण यामध्ये सोडा वापरलाय त्याच्यामुळे थोडंसं चिकटपणा लागतो हाताला, त्याच्यामुळे फडकं ओलं करून आपण त्या ओल्या फडक्याने इथे हा मिक्सर पुसून घेतोय, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा कुठेही वापर केलेला नाहीये. फक्त आपण फडकं ओलं करून छान असं पिळून घेतले आणि मग त्याने आपण हा मिक्सर पुसून घेतोय. तर इथे पहा मिक्सरचा आतला भाग अगदी काही सेकंदांमध्ये क्लीन झालेला आहे. त्यानंतर मी अजून एक क्लीन कापड घेतलं आणि त्याने हा मिक्सर आता मी लगेच छान असा स्वच्छ पुसून घेते, म्हणजे हा मिक्सर लगेच आपल्याला जागच्या जागेवरती ठेवून द्यायला बरं पडेल. तर बघा पूर्वीच्या काळी पाट्यावरती मसाला वाटला जायचा, पण आता ट्रेंडिंग जमाना आहे त्याच्यामुळे आता बऱ्याचशा इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा आपल्या किचनमध्ये वापर होत असतो, त्यातलाच हा मिक्सर आहे. तर इलेक्ट्रॉनिक वस्तूंची काळजी आपण घेतलीच पाहिजे. आपण जर काळजी घेतली तर इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्याला छान असा मेंटेनन्स देतात, म्हणजे खूप दीर्घकाळापर्यंत त्या वस्तू छान अशा चालू शकतात. त्याच्यामुळे अशा छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून आपण ह्या वस्तू अशा स्वच्छ करू शकतो. कोणतंही म्हणजे त्याला पाणी वगैरे साबण वगैरे न लावता अगदी कमी वेळामध्ये. तर इथे पहा जी वायर होती ती वायर सुद्धा मी फक्त सोडा घेऊन त्या सोड्यानेच घासून घेतली आणि नंतर सुक्या कापडाने मी छान अशी पुसून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्सरचा आतला भाग, बाजूचा खाचा आणि पूर्ण बाहेरचा भाग एकदम मस्त असा क्लीन झालेला आहे. तर अशाच पद्धतीने घरातल्या छोट्या छोट्या वस्तू वापरून छोटीशी ट्रिक करून आपण पाणी साबण न वापरता मिक्सर छान असा स्वच्छ करून घेऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.